सोनी महाराजांचे oh, okay. <figurative> <got> <tries> thank <laughs> you बस चालू लाईट लावली बघा लाइटीत लाईटीत जाईट हो 我们。 आपली बहमान आहे आपले नगराध्यक्ष आहे आपण यांच्या मागे लागून काम करायचं राहिंद रे सांगितलं <laughs> आपल्याला सगळ्यांना तीन मतं द्यायचे आहेत आणि आमोली त्यांना मतं द्यायचे आहेत सांगायला जायचंय आणि आपल्याला बरोबर छत्रपती शिवेंद्रपती उदयनराजे भोसले काय सांगाल आपल्या प्रभागात आज प्रचार रॅली चालू आहे प्रथम नगराध्यक्ष म्हणून अमोलजी मोहिते आले आघाड्यांच्याकडनं आणि भाजप पक्षाकडनं मनापासून अमोलजींचा आभार मानतो वार्ड क्रमांक सतरा गोळीबार विलासपूरचा हा वॉर्ड आहे पण नगराध्यक्षांना पहिलंच आम्हाला पद पदयात्रेची संधी दिली त्यानंतर त्यांचं मनापासून आभार मानतो माझ्या वॉर्डातल्या ज्या समस्या आहेत त्यांना चालता चालता मी सगळ्या सा सांग। गोष्टी सांगतो आहे अध्यक्ष झाल्यानंतर इथं काम करायचं आहे तिथं काम करायचं आहे पण मला खात्री आहे अमोलजी अख्ख्या साताऱ्यात ज्या पद्धतीनं काम करणार आहेत सातारा शहराचा एक चेहरा मोहरा बदलून देणारा एक नाव आहे अमोल मोहिते महाराजांचं मनापासून दोन्ही महाराजांचं आभार मानला पाहिजे कारण की एवढा सुंदर माणूस आणि प्रत्येकाच्या उमेदवार प्रत्येकाच्या गा आडीआडचणी जाणारा अमोल मोहिते आहेत प्रत्येक सातारच्या पन्नासच्या पन्नास वॉर्डामध्ये ओळख असलेला अमोल जी मोहिते आहेत है। यांना प्रचंड बहुमताने विजय करा आमच्या पूनमताई मी आमचं चिन्ह कमळ आहे कमळ चिन्हावर बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार आहेत आणि दोन्ही महाराजांचे आम्ही उमेदवार आहेत आम्हाला सगळ्यांना विनंती करतो पायरी पार्कच्या सागया, सगळ्या सगळ्याच माझ्या माता भगिनी साई सोसायटी यांच्या सगळ्याच यांना विनंती करतो दोन तारखेला आम्हाला मतदान तुम्ही सगळीजण कराल एवढी खात्री देतो आणि तुमच्या आशीर्वादानेच आम्ही सगळी तिघंबी उमेदवार पुढं चाललोय एवढं बोलून मी दो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र सतराच्या आज रॅलीला फिरोज पठाण तसेच पूनमताई हे दोन उमेदवार माझ्याबरोबर आहेत म्हणजे यांचाच वॉर्ड आहे गेले चार वर्षापासून फिरोज पठाणचं ते सातत्यानं काम पाहतोय कोविड असू देत कुठलाही प्रसंग असू देत रात्र असू दे दिवस असू देत सगळ्या लोकांच्या मदतीला ते उपस्थित असतात कुठल्याही आडी अडचणीला उभे राहून दोघंही म्हणजे पूनमताई असू दे फिरोज पठाण असू दे आणि जे आत्ता आम्ही एवढ्या वर्ष बघत होतो की फंड जातेत कुठं महाराज दरवेळेस दहा कोट वीस कोट पंचवीस कोट रुपये जे आणतात त्यातले निम्म फंड इथं काम केलं दिसतं दिसतो मी इथं कामच शिल्लक राहिलेले नाहीत पण ह्या दोघांच्या प्रयत्नांना ही कामं झालेली आहेत आणि दोन्ही महाराजांच्या माध्यमातून झालेली आहेत त्यामुळं आम्हाला जे महाराजांनी इथं उमेदवारी दिलेली आहे कमळ या चिन्हावर आमच्या तिघांचेही बटन दाबून आम्हाला विजय करा